असं यायचं असते. आमचा शंभर किलोचा माणूस.
हा आमचा एक क्विंटलचा माणूस. हात वरती आणि एक हात वरती. थम्सअप दाखवा, थम्सअप दाखवा. हा, छान छान छान. चला.
जेवढं पाहू तेवढं अजब आहे. समोर दिसतोय तो रतनगड, रतनगडाचा खुंटा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, विजय असो. मागाशी हे काय खतरनाक. मदन किल्ल्याच्या आपण बाजूबाजूनेच इथपर्यंत येतो. हा मात्र मध्ये दिसणारा सुळका जबरदस्त आहे. त्याच्या पलीकडे आहे कुलंग किल्ला. चला, जवळजवळ आपण निम्म्यापर्यंत आलोय. खतर खतरनाक दिसतोय की नाही मग कुलंग. मित्रांनो, आपण जवळजवळ आता ही समोर खिंड दिसते, त्या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलोय. त्याच्या साईड साईडने आपल्याला कुलंग किल्ल्याच्या पलीकडल्या टोकापर्यंत जायचं आहे आणि तिथून आपली किल्ल्यावरची चढाई चालू होणार आहे. पण छान आहे. तुम्ही जर पहिले दोन पार्ट पाहिले नसतील तर नक्की त्याला भेट द्या आपल्या ए एम के सिरीजमधले. मित्रांनो, हा समोर दिसतो हा मदन आहे, त्याच्या पलीकडे अलंग आहे आणि हा आहे फोर्ट कुलंग. आपल्याला जायचं आहे याच्यावरती. आपल्याला इथे इथपर्यंत याला जवळजवळ दोन तास लागले. तर समोरच्या वाटेने आपण इथपर्यंत आलो. इथे एक दहा मिनटं आराम केला आहे आणि हे आमची आता मंडळी एक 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 वरती चा चालायला लागले. ते शेवटचं वरचं टोक आहे, तिथपर्यंत जायचं आहे. चला आता निघूया. चलो रे आता चला. मित्रांनो, प्रत्येक किल्ल्याचं वेगळं थ्रिल आहे. आणि आपण कुलंग जरी चढायला चालू केलं आता तरी ह्या किल्ल्याला देखील हे वेगळं थ्रिल आहे. पहा, त्याचा पायरी मार्ग वेगळा, त्याचा पायरी मार्ग वेगळा. तर सरळ मात्र वर जायचंय आपल्याला. कसं आहे पाहिलं, जायचं वरती. झाला पहिला टप्पा सर.
<laughs> वो परफेक्ट बन रहे हैं यहाँ पे वीडियो.
अरे बापरे, आया की नाही उपर?
आ गए.
मित्रांनो, आता आपण पायरी मार्गाने वरती आलो आणि मात्र आता जायचंय. हे बघा, हे समोरून इकडनं फिरून जायचंय. समोर दिसतोय तो पायरी मार्ग. हे बघा, हा इथे, हा तो त्या पायरी मार्गाने आपल्या वरती टॉपला जायचंय. चला आता हे खालचं जंगल दिसतं, हा जंगल पॅच, आणि त्याच्या खाली आहे तो ज्या कातळ कोरीव पायऱ्या आहेत त्या, तिथनं जर वरती जर आलं ना की पुन्हा इथे
चले आता ना मोकळे
असं काही केलं की माझं सगळं माइंड खराब होऊन जातं. असं वाटतं की त्याला आपल्यामुळे यांचं राहतं.
हा इथं परत कातळ कोरीव पायऱ्या आहेत.
काल तर मला वाटलं ते
आणि मात्र हा राहुल आहे ना, राहुल, हा राहुल
हाती जोमाने चाललाय.
हा ती जोमानी म्हणजे यांनी आहे ना आम्हाला कालपासून एवढा वैताग आणलाय
हे असे असे पॉझिटिव्ह सांगा हो, समोरचे येतील.
हा की हिशोबाच्या बाहेर, तरी देखील त्याला आम्ही ओढत ताडत ओढत ताडत आजला चालवलंय कुलंगला वरती. कुलंगला देखील आमचा गाईड बोलायला खालीच ठेवा, परंतु आम्ही त्या त्यांचं न ऐकता चालवलंय. आलो वरती आता. हा तर दुसरा भाग आहे अजून,
आता सगळ्या पायऱ्या वर जाईपर्यंत
दुसऱ्या भागापर्यंत आलो.
लेण्याद्री सारखं लेण्याद्री
हा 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 भारी आहे बरोबर आहे ना. काय म्हणताय गवळी, खतरनाक आहे ना?
परफेक्ट. खूप जमेल, राहुल साहेबांनाही जमेल. ते अतिशय छान करत आहेत.
राहुल दिसतोय का?
हा सर, होईल, नक्की पूर्ण होईल.
मित्रांनो, आपण आता इथपर्यंत आलोय. इथून पहा दिसणार बाकी सौंदर्य असलो छान आहे. आकाश देखील एवढा छान कलर आलाय आकाशाला देखील, आहे ना? खतरनाक. इत-, इथपर्यंत आल्याचं आहे ना सार्थक झालं. हं? काय म्हणायचं गवळी, भारी वाटलं की नाही? त्रास होऊ द्या किती पण. आणि जो म्हणतो ना मला त्रास होत नाही तो माणूसच नाही. हा आहे की नाही? मग चला नाही.
थकवा सगळ्यांना येतोय.
आपला दुसरा पार्ट पूर्ण झालाय. हा इथपर्यंत स्टेपचा. आता इथून वर जायचंय. वरती अशोक बसलाय. इथे पाण्याचा टाका आहे, मात्र त्याला पाणी नाही, काढलेलं आहे. आणि हा आहे किल्ल्याचा तिसरा भाग. चला मित्रांनो, हा जायचं वरती आता आपल्याला. मित्रांनो, एवढं स्टेप जर चढून आलो ना इथे, इथे गुहा आहे.
चौकोन आहे घराची.
गुहा म्हणण्यापेक्षा ही मला वाटतं त्या काळची देवडी असू शकते की ज्या ठिकाणी सैनिकांना आराम करण्यासाठी बसण्यासाठी जागा असेल, आहे की नाही? इथून जायचंय ते वरती आपल्याला.
शेवट.
हा पायरी मार्ग मात्र भरपूर स्टीप आहे. पायऱ्या देखील मोठ्या मोठ्या आहेत, हाईट आहे त्यांना एक दीड दीड दोन दोन फुटाची हाईट आहे. आणि आपण त्या पाठीमागे जे पाहिलं गुहा, त्या गुहेच्या पुढे जर आलं इथं तर गेट टाईप आहे. मला वाटतं त्यावेळी किल्ल्याचं गेट असू शकतं. त्याच्या आतमध्ये मात्र मोठी गुहा दिसतीये. या साईडला देवडी आहे. मात्र हे अशी विद्रुपीकरण करणारे लोक देखील इकडे आहेत. काय वाटत असेल महाराजांनी कधी त्यांच्या किल्ल्यावर स्वतःचं नाव नाही टाकलं आणि ही बावट लोक विद्रुपी करून करून जातात. वाटलं पाहिजे त्यांना काही, ह्यासाठी करतात. बेकार आहे. चला, पण मात्र मुक्कामासाठी देखील छान आहेत या गुहा मात्र इथे. दमछाक करणारा पायरी मार्गे मात्र पूर्ण स्टेप आहेत. त्या स्टेप चढूनच आपल्याला तिथपर्यंत यावं लागतं. जवळजवळ आपण आता किल्ल्याच्या टॉपला पोहोचत आलोय.
तर पाहिलं का इथे ही अर्धी पायरी कोरलेली आहे, अर्धी तशीच राहिली. मला वाटतं सुरुवातीच्या पायऱ्या असतील त्या त्या कट झाल्यात, त्याच्यामुळे ह्या नवीन पायऱ्या इथे बनवलेल्या आहेत. एका साईडच्या बनवायच्या राहिल्यात तशाच. हे समोर गेट दिसतंय किल्ल्याचं आपल्याला, महादरवाजा. चला जाऊया. हा आहे किल्ल्याचा महादरवाजा.
डन.
हे समोरचा बुरुंज आहे, या साईडला एक बुरुंज आहे. आणि किल्ल्याचा दरवाजा लॉक करण्यासाठीची त्या खोबण्या आहे. ही साईडला देवडी आहे, या साईडला एक देवडी आहे, बांधीव आहेत. अशा तऱ्हेने आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोहोचतोय. हा समोर आहे महादरवाजा, बरोबर. महादरवाजातनं जर आपण आतमध्ये आलं आणि राईट साईडला जर पाहिलं, बा ही पाण्याची टाकी आहे लाईनीने अशी पूर्ण. आपल्याला जायचं ते त्या साईडला आता. तर तिथनं आपण जी पाण्याची टाकी पाहिली होती, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा टाकी आहेत पाण्याची जवळजवळ. मात्र पाणी यांच्यामध्ये पिण्यायोग्य तर काय दिसत नाही. चला आपल्याला जायचं आता वरती, बाकीची मंडळी गेलेत पुढे. पण आपण महादरवाजातनं बाहेर आल्यावरती ती पाण्याची टाकी पाहिली, ते गडावरचे बांधकामाचे अवशेष पाहिले. त्याच्यानंतर आपण हा गडाचा जो टॉप आहे, हायेस्ट पॉईंट, इथे आलो. इथून मात्र दिसणार जे अलंगचं मदनचं जे रांगडं रूप आहे ते मनाला मात्र मोह टाकल्याशिवाय राहणार नाही. तुला खतरनाक आहे की नाही? पलीकडे तिकडे तो रतनगड, सांदन व्हॅली आहे, भाटघर धरण आहे, ती समोर दिसते ती आता कळसुबाई दिसते है की नाही? आणि लांब दूरवर दिसतो तो औंढा आहे, पट्टा आहे, अलीकडे तो बेतनगड आहे. छान आहे. चला आता पलीकडे आहे तो <laughs> छोटा कुलंग. चला आता आपल्याला लवकर लवकर गडफेरी पूर्ण करायची आपली. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा.
आपण वरती ते टॉपवरती होतो, त्यानंतर समोरच्या धारेने खाली उतरलो. पाहिलं ते अजून येतात. ही पाण्याची टाकी येते, पुढे एक बांधीव पाण्याची टाकी आहे आणि बांधीव बंधारा बंधारा देखील आहे. सध्या बंधाऱ्यात काय पाणी नाही आहे, मात्र छान आहे. पाण्याचं स्टोरेज या किल्ल्यावरचं देखील आजही देखील वाखाणण्याजोगं आहे, भरपूर आहे. मित्रांनो, वरच्या टॉपला गेलो आपण, नंतर पाण्याची टाकी पाहिली आणि परत ह्या पाण्याच्या टाक्याजवळ आलो. परंतु आपण जाताना एक गोष्ट दाखवायची राहिली, ती ही की हे समोर आहे गणपतीची मूर्ती आहे, मात्र ती आता कारण अशा झिजलेली आहे साईडची. पाहिलं, ती गणपतीची मूर्ती येते. समोर जर वरती जर आलं ना तर या साईडला केव्ज आहे, या साईडला एक आहे. वरती राहण्याचा राहण्यासाठी स्वयंपाक करण्यासाठी उपयोग करत असेल इथे, है ना. आणि समोर एक आहे.
काकांचे व्हिडिओ आहे ना परत त्याच्यामध्ये.
<laughs> आहे आहे तुम्ही पण आहेत,
तुमची भाची पण आहे आतमध्ये.
आहे आहे नक्कीच आहे.
पुतणी.
<laughs> ही मात्र केव्ज भरपूर मोठी आहे, नाही का. समोरचं मात्र स्टँड त्याच्या आतमध्ये एक आहे. समोरचं बांधकाम करून बंद केलेलं आहे. त्या केवच्या पुढे आलं इथं परत पाण्याची टाकी येते. एक दोन तीन चार पाच भरपूर आहेत पाण्याची टाकी मात्र आहेत या ठिकाणी. पाहिलं, ती पाण्याची टाकी पाहून पुढे जर आलं ना तर हा मोठा भव्य दिव्य अशी राजवाड्याची, राजवाडा असेल मला तर सदरेची जागा असेल ही मोठी वास्तू असते दिसते समोर. असं खालचं बांधकाम जवळजवळ अजून देखील शाबूत आहे. एका साईडने थोडी पडझड झालेली दिसते. तर चला आतमध्ये जाऊन पाहूया. मित्रांनो, समोर जर आपण इकडे आलो ना तर आपल्याला ही जी वास्तू लागते ती सदर असू शकते, वाडा असू शकतो, मात्र ह्या जे बांधकाम एवढं छान आहे अजून देखील. ह्याच्यावरची ज्योती कोरीव तोच आहे, वरचं याचं विटचं बांधकाम तेच आहे, मात्र एवढं सुंदर आहे.
की ह्या गोष्टीचा नाद नाही. खरंच मानलं पाहिजे, मानणं <laughs> मानलं पाहिजे. सुंदर आहे की नाही मित्रांनो? राजवाड्याचे अवशेष पाहून आपण समोर जर आलं तर हा आहे कुलंग, छोटा कुलंग. तर आपली जवळजवळ आता गडफेरी पूर्ण झालेली आहे. आपल्याला आता परतीचा प्रवास आपला चालू करायचा आहे. जाता जाता समोर ज्या केव्स पाहिल्या त्याच्यावरती जी बांधकामं आहेत ती पाहू आणि आपला परतीचा प्रवास पुन्हा चालू करू. किल्ल्यावरची बांधकामं जर पाहिली ना तर पूर्ण अशी दिसतात आपल्याला. आणि त्या त्यावेळेचा इतिहासामध्ये ह्या किल्ल्यावरती किती राबता असेल याची जाणीव होत झाल्याशिवाय आपल्याला राहत नाही. तर चला आता जवळजवळ आता आपली गडफेरी पूर्ण झाली आणि आपण आता परतीचा प्रवास आपला चालू करतोय. भेटू खाली गड उतरून गेल्यावरती. तर मित्रांनो, आपण आता कुलंग किल्ल्याच्या जवळजवळ बेस बेसला खाली उतरून आलोय. आता वाजलेत अडीच वाजलेत आता. हे बांबूचं पूर्ण जंगल आहे खाली उतरत येताना हे जंगल उतरून खाली आलोय आता. हा समोर दिसतोय मदन किल्ला, त्या पलीकडे अलंग. कसा कोरडा पडल्यामुळे आता आवाज पण निघायला तयार नाही. चला आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट आंबेवाडीमध्ये.